नुकतीच भारत सरकारने प्रजासत्ताक दिनाच्या एक दिवस आधी म्हणजेच 25 जानेवारीला पद्म पुरस्कारांची घोषणा केली. यामध्ये 2025च्या पद्म पुरस्कारांच्या या यादीत 7 पद्मविभूषण, 19 पद्मभूषण आणि 113 पद्मश्री पुरस्कारांचा समावेश होता. यात महाराष्ट्रातल्या 10 व्यक्तींना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय. यात असणारं एक वेगळं नाव म्हणजे चैत्राम पवार. अक्षरशः एका मेलेल्या गावाला संजीवनी देण्याचं काम चैत्राम पवार यांनी केलंय. पण ते नेमकं कसं, त्यांचं एकंदरीत कार्य काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. एखादा माणूस शिकला की त्याला आपल्या गावाची, आपल्या घराची ओढ राहत नाही हे आपण ऐकलंच असेल, पाहिलं असेल. पण याला काही अपवाद सुद्धा असतात. चैत्राम पवार हे त्यातलंच एक नाव. एमकॉम पर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर गावाचा कायापालट करण्यासाठी हा माणूस आपल्या गावात म्हणजेच साक्री तालुक्यातील बारीपाड्यात येतो. काही संस्था आणि संघटनांची मदत आणि गावातल्या लोकांच्या सहकार्याने बारीपाडाच्या आजूबाजूला असलेलं जंगल वाचवण्याचा निश्चय करतो. त्यानंतर पुढची 30 वर्ष या गावाचा कायापालट करणारा बारीपाडा पॅटर्न राबवला जातो. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील बारीपाडा हा आदिवासी दुर्गम भाग. इथल्या चैत्राम पवार यांना बारीपाडाचा कायापालट केल्यामुळेच केंद्र सरकारचा पद्मश्री पुरस्कार मिळाला. पण पर्यावरण रक्षणाचा बारीपाडा पॅटर्न नेमका आहे तरी काय? तर बारीपाडा हा आदिवासी बहुल भाग. सुमारे 100 घरं असलेल्या या गावात कोकणा आणि भिल्ल या आदिवासी जमातीचे लोक राहतात. साधारण 30 एक वर्षांपूर्वी इथे दरवर्षी प्रचंड दुष्काळ पडायचा. डिसेंबर महिना उलटला की गावकऱ्यांना पाण्यासाठी भटकावा लागायचं. गावात कसलाही रोजगार उपलब्ध नव्हता. पाणी नसल्यामुळे शेती सुद्धा व्हायची नाही आणि या सगळ्याला कंटाळलेले बारीपाड्याचे लोक हिवाळ्यानंतर स्थलांतर करायचे. कुणी ऊस तोडणीसाठी गाव सोडायचं तर कुणी बांधकामावर मजूर म्हणून कामाला लागायचं. या गावात साधी शाळा सुद्धा नव्हती. अशातच चैत्राम पवार या गावात आले. शिक्षण, आरोग्य, शेती, पाणी आणि वन या बाबतीत पूर्णपणे अनभिज्ञ असलेल्या या गावात त्यांनी नवसंजीवनी फुलवली. भविष्यात पर्यावरणाचा ऱ्हास झाला तर आपलं अस्तित्वच संपेल हे त्यांचं ठाम मत होतं. म्हणूनच त्यांनी या गावाचा कायापालट करण्याचं ठरवलं. मग वनवासी कल्याण आश्रम या संस्थेच्या मदतीने त्यांनी 1991 मध्ये या कामाला सुरुवात केली. 2 वर्ष गावाला संघटित करण्यामध्ये वेळ घालवला. गावाला जंगलाचं, झाडांचं, शेतीचं, पाण्याचं महत्त्व पटवून दिलं. मग गावातल्या लोकांनी मिळून वनव्यवस्थापन सुरू केलं. गावाच्या शेजारचं जंगल वाचवण्यासाठी त्यांनी काही नियम बनवले. एखादा माणूस झाड तोडताना दिसला तर त्याला 1051 रुपये दंड, कुऱ्हाड बंदी, चराई बंदी, राखीव जंगलात बैलगाडी नेण्यावर बंदी. या सगळ्या प्रयत्नांमधून बघता बघता तब्बल 1100 एकरचं जंगल गावाने उभं केलं. 2006च्या सामुदायिक वनाधिकार कायद्यानुसार आता या जंगलाचा मालकी हक्क या गावाला मिळालाय. त्यामुळे गावाच्या मालकीची 5 ते 6 हजार कोटींची मालमत्ता तयार झाली.
दरम्यान एका वृत्तपत्राला माहिती देताना चैत्राम पवार म्हणाले की जंगल वाचवण्याचा विडा उचललेल्या बारीपाड्याच्या लोकांनी यासाठी अनेक नियम बनवले आणि ते पाळले सुद्धा. सध्या बॉटनिकल सर्वेक्षण केल्यानंतर आमच्या लक्षात आलंय की आता 27 प्रजाती आमच्या जंगलात आहेत. त्याबरोबरच आम्ही वनभाजी महोत्सव सुरू केला असून एकूण 445 भाज्या तिथे असतात. दरम्यान या गावात शेतीमध्ये सुद्धा त्यांनी काही प्रयोग करून पाहिले, पण गावात पाणी टंचाईचा प्रश्न होता. मग त्यांनी श्रमदानातून बंधारे बांधले, त्यातून जलस्तर वाढायला लागला आणि यातूनच शेतीमध्ये बदल घडून आला. गावात पाणी आल्यानंतर कामासाठी घराबाहेर गावाबाहेर पडलेली लोक गावाकडे परतली. मग गावात लोक परत आल्यामुळे वनसंवर्धन, भूसंवर्धन आणि जलसंवर्धनावर काम करणं सोपं गेलं. ही संपत्ती आपली आहे असं वाटत नाही तोपर्यंत हे शक्य होत नाही, असं चैत्राम पवार यांचं म्हणणं आहे. हे व्हावं यासाठी त्यांनी त्यांच्या गावात 4 समित्या निर्माण केल्यात. ऊर्जा बचाव निर्मिती समिती, वन व्यवस्थापन समिती, आरोग्य समिती आणि ग्राम विकास समिती. या समित्यांच्या माध्यमातून त्यांनी तरुणांचं संघटन केलं. या सगळ्याबरोबरच त्यांनी गो आदर्श शेती, सोलार प्लांटद्वारे शेती, वनधन योजना, जलसंधारण, पाणी अडवा पाणी जिरवा, वृक्ष लागवड आणि संवर्धन, भात शेतीतील विविध प्रयोग, महू फुलांचे विविध पदार्थ तयार करणं या सगळ्यातून गावात समृद्धी आणली आणि गावाला खऱ्या अर्थाने दिशा देण्याचं काम केलं. या बारीपाड्यात पंचसूत्रीवर काम केलं जातं. म्हणजे या बारीपाडा पॅटर्नचे 5 ज आहेत. यामध्ये जल, जंगल, जमीन, जन अर्थात माणूस आणि जनावर यांचा समावेश आहे. थोडक्यात वनसंपदा, जलसंपदा, भूसंपदा, जनसंपदा आणि गोसंपदा यांचं योग्य व्यवस्थापन करून विकासाकडे वाटचाल करण्यात हे गाव यशस्वी ठरतंय. जगातील 78 देशांमध्ये चांगलं गाव कसं असावं याविषयी झालेल्या तज्ज्ञांच्या सर्व्हेमध्ये बारीपाडानं द्वितीय क्रमांक पटकावलाय आणि एकंदरीतच या सगळ्याचं क्रेडिट जातं चैत्राम पवार यांना. म्हणूनच यंदाच्या पद्मश्री या मानाच्या पुरस्कारामध्ये त्यांचं नाव घेण्यात आलंय. त्यांचा आणि बारीपाड्याचा हा एकूणच प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणा देणार आहे एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.